फूल नहीं चिंगारी है,
भारत की नारी है,
फूल नहीं चिंगारी है.
महाराष्ट्र पूर्व प्राथमिक शिक्षिका सेविका संघाचा महाराष्ट्र पूर्व प्राथमिक शिक्षिका सेविका संघाचा
विजय असो, विजय असो.
पेन्शन मंजूर, पेन्शन मंजूर.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
मानधनाचं वेतन, मानधनाचं वेतन.
झालंच पाहिजे, झालंच झालीच पाहिजे. एफ आर एस बंद करा, एफ आर एस बंद करा, एफ आर एस बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
नमस्कार, अ, मी अंगणवाडी अध्यक्ष, सातारा जिल्हा. आज अ, पूर्ण महाराष्ट्र बंद अ, म्हणजे संप आहे. त्याचं कारण महत्त्वाचं एफ आर एस आहे, कारण एफ आर एसमध्ये महिला दिवस रात्र झटतात, पण एफ आर एस अजिबात त्याचं ऑनलाईन काहीतरी इश्यू असल्यामुळं एफ आर एस अजिबात होत नाही आणि supervisor, C D P O notice देतात की महिलांनी नाही एफ आर एस केलं तर आम्ही नोटीस काढू. दुसरी गोष्ट, पेन्शन. आज ग्रॅज्युटी मंजूर केली, पण पेन्शन मंजूर करायला ह्यांना काय होतं? पेन्शन सुद्धा मंजूर झाली पाहिजे. आणि मानधन आहे, मानधनाचं वेतन महत्वाचं झालं पाहिजे. जसं काम आहे, गाढवासारखं काम करायला लावतात ना, तसं आम्हाला वेतन सुद्धा ह्यांनी दिलं पाहिजे. शाळेची वेळ, शाळेची वेळ आज लहान बाळ आहे, तीन वर्षापासून वयोगट आहे, ती बाळं दोन तासाच्या वर बसतील का? आणि शाळेची वेळ दहा ते चार करताय आणि पाच वाजता व्हिजिटा देताय, याचा अर्थ काय होतो? म्हणजे अंगणवाडीला काय असा काय एक लाख रुपये पगार नाहीये. तुटपुंजा मानधन आणि कामाचा बोजा, गाढवासारखा कामाचा बोजा आहे. दमछाट केलं या प्रशासनानं, केलं ते केलं, शासनानं सुद्धा दमछाट केलेलं आहे. जर आमच्या आजच्या ह्या एवढ्या मोठ्या संपाला जर शासनानं जर आम्हाला काही याचा विचार केला नाही, तर ह्या जेवढ्या आज महाराष्ट्र बंद महिला आहेत, मी आज सातारा प्रतिनिधी बोलते की पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही ह्या सगळ्या महिला संतप्त होऊन आक्रोश मोर्चे काढून बेमुदत संपाचे आम्ही हाक देतो.
माझं नाव अर्चना आयरेकर, मी सातारा जिल्हा अध्यक्ष बोलते. आजची जी मागणी आहे, आजचा जो संप पुकारलेला आहे तो देशव्यापी संप आहे. आज ऑल इंडियाभर सगळीकडं मोर्चे चाललेले आहेत आणि महत्त्वाचं आज देशाने विरोध केला आहे की एफ आर एस बंद झालंच पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे. आणि बाकीच्या ज्या आमच्या मागण्या आहेत, पेन्शन आणि ग्रॅज्युटी आणि वेतन श्रेणी ही लागू झाली पाहिजे. जर तुम्ही आम्हाला एवढं सर्व आमच्या डोक्यावरती कामाचा बोजा देत असाल तर आम्हाला वेतनामध्ये शासनाने घेतलंच पाहिजे. फक्त देतो, देऊ की, घेऊ की हे चालणार नाही. जोपर्यंत आमच्या सर्व मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमचा हा संप आज एक दिवसाचा आहे. जर आत्ता ही वा- पावसाळी अधिवेशन चालू आहे, पावसाळी अधिवेशनामध्ये जर ह्या आमच्या महत्त्वाच्या मागण्या मंजूर झाल्या नाही तर आम्ही इथून पुढची जी आमची आंदोलनं असतील ते आम्ही तीव्र अ, करू आणि रस्त्यावरती आमच्या सगळ्या महिला उतरतील.
जे शासनाने आज आमची वेळ वाढवलेली आहे, आमची वेळ वाढवलेली आम्हाला ह्याचं दुःख नाही, पण जर शासन आम्हाला त्याच्या मानधनामध्ये जर आमची वेळ वाढवत असेल आणि आम्हाला काम जर करायला लावत असेल, वेतन देऊ द्या त्यांनी, आम्हाला वेतन श्रेणी लागू करू द्या. आम्ही दहा ते पाच पर्यंत बसायला सुद्धा आमच्या सर्व अंगणवाडी सेविका शिक्षका एवढा आम्ही म्हणतो पगार आम्हाला करावा. जर तुम्ही त्यांना दहा ते पाच टायमिंगमध्ये बसून जर त्यांना मानधनाऐवजी वेतन देत असाल तर आम्हाला पण, आमची पण तीच मागणी आहे की आम्हाला पण मानधनाऐवजी वेतन हे मिळालंच पाहिजे. ते आहे प्रत्येक कर्मचाऱ्याला दर वर्षाला महागाई भत्ता वाढतो, मग त्यांचा महागाई भत्ता वाढला, मा- पगार वाढला, वेतन वाढलं म्हणून त्यांचे कामाचे तास वाढत नाही. फक्त अंगणवाडी सेविकेंनाच मानधन तीन हजार वाढवलं की लगेच त्यांनी आमचे कामाचे तास पण वाढवले.